नाशिक येथील टाकळी रोड समर्थ रामदास स्वामी चौकात ट्रकच्या धडकेने युवती ठार झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडल्यानंतर रहिवाशांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. नागरिकांनी सर्वपक्षीय पदाधिकारी आक्रमक होऊन या मार्गावरील सर्व अवजड वाहनास प्रवेश बंद करण्यासाठी आंदोलन केले. आंदोलनाची माहिती मिळताच उपनगर पोलिसांनी धाव घेत आंदोलनकर्त्यांची समजूत घातली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी टाकळी रोड मार्गे होणारी अवजड वाहतूक न रोखल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. अवजड वाहतुकीविरोधात सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस व पालिका प्रशासनाच्या गलथान कारभारामुळेच युवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी बैठक घेत मंगळवारी पोलीस आयुक्त व मनपा आयुक्तांना भेट देऊन त्यांना निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला.
मूर्ती गणेश मंदिर येथे तिथं सर्व पक्षाचेच लोक आपले आले होते. सन्माननीय माजी नगरसेवक असो, सगळे नगरसेवक असो, सगळे आले होते. जो रस्ता आहे, काल जो आमचा अपघात झाला त्या दिदीचा, त्या अपघाताला कुठंतरी सी पी असो, कमिशनर असो, या सर्वांना आम्ही मंगळवारी एकत्र सर्वपक्षीय निवेदन देणार आहोत. त्यानंतर जो सर्व म्हणजे सी पी साहेबांना, कमिशनर असो नाशिक महानगरपालिकेचे, त्यांना सुद्धा आम्ही सर्वांना निवेदन देऊन सांगणार आहोत का हे पहिले आम्ही हात जोडून सांगणार आहोत. नंतर आम्हाला सगळं प्रशासनाला आम्हाला निवन विनंती आहे का आम्हाला हात सोडायला लावू नका. आम्ही सर्वपक्षीय आंदोलन आहे, इथं कोणताही झेंडा नाही, कोणताही अजेंडा नाही.
एकच अजेंडा फक्त, रस्ता वाहतूक अवजड वाहतूक.
काय विषय?
काही नाही, अनेक दिवसांपासून जो टाकळी मार्गे येणारी अवजड वाहतूक आहे यासाठी प्रभाग क्रमांक सोळाच्या वतीनं लढा देण्यात येत आहे. परंतु खऱ्या अर्थानं सरकारकडनं शासनाकडं शासनाकडून आजपर्यंत याच यावर दखल घेण्यात आलेली नाहीये. आता एक आम्ही ठरवलंय की मंगळवारी सी पी साहेबांची भेट घेऊन सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी शेवटचा अंतिम पर्याय या ठिकाणी आम्हाला सरकारकडून ठेवण्यात आलेला आहे. मंगळवारी या ठिकाणी सी पी साहेबांना, महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात येणार आहे. त्यावर जर तोडगा निघाला तर ठीक, अन्यथा आम्ही रास्ता रोको, चक्काजाम असे आंदोलन करू.